मित्रो नमस्कार, तुम्ही पाहताय aakar D G nine आणि मी आहे Prabhakar Suryavanshi. D G nine podcast या आपल्या विशेष कार्यक्रमामध्ये आज आपल्या स्टुडिओत जे निमंत्रित आहेत ते लेखक आहेत का साहित्यिक आहेत का यावरती वेगळी चर्चा होऊ शकते, पण त्यांनी एक पुस्तक लिहिलं आहे मालेगाव बॉम्बस्फोटामागील अदृश्य हात, आणि त्यांचं नाव आहे विक्रम भावे. आता विक्रम भावे म्हटल्यावर तुमच्या लक्षात आलंच असेल की ते आत्ताच त्यांची निर्दोष मुक्तता झाली. दाभोळकर हत्या प्रकरणात जो खटला सुरू होता आणि सी बी आयच्या विशेष न्यायालयानं त्यांची निर्दोष मुक्तता केलेली आहे. आणि निर्दोष मुक्तता झाली त्यानंतर आम्ही त्यांना भेटलो आणि त्यांच्याशी काही गोष्टींवर चर्चा केली. त्यातूनच त्यांनी लिहिलेल्या पुस्तकावरती चर्चा करावी असं मला वाटलं, म्हणून आजचा हा पॉडकास्ट त्यांच्यासोबत करतोय. विक्रमजी नमस्कार, तुमचं खूप खूप स्वागत.
नमस्कार.
हे पुस्तक जे आहे मालेगाव बॉम्बस्फोटामागील अदृश्य हात, खरं तर मालेगाव बॉम्बस्फोट कसा घडला आणि त्यामागे जो मोटिव्ह होता तो सॅफ्रन टेररिझम हा एक कन्सेप्ट जो आहे तो रुजवण्याचा हिंदुस्थानात, आणि भगवा आतंकवाद जो आहे, कारण पकडला गेलेला प्रत्येक जो दहशतवादी आहे तो मुस्लिमच का असा प्रश्न एका बाजूला विचारला जात असताना कुठेतरी त्याला एक काउंटर म्हणून हिंदू आतंकवाद प्रचलित करायचा होता. त्यामागचं राजकारण वगैरे या सगळ्यावर आपण अनेकदा बोलून झालेलो आहोत. तर आता ह्या पुस्तकासंदर्भात चर्चा करताना मला सगळ्यात आधी तुम्हाला विचारावंसं वाटतंय की आम्ही पाचपुते या नाटकाच्या एका प्रयोगाच्या वेळेला गडकरी रंगायतनच्या पार्किंगमध्ये जो बॉम्बस्फोट झाला होता त्याचा संदर्भ जोडून तुम्हाला पहिल्यांदा अटक झाली. त्या अटकेमागचं जे राजकारण आहे ना ते मला तुमच्याकडून जाणून घ्यायचं की ती नेमकी अटक झाली, त्यानंतर तुमची निर्दोष सुटकाही झाली, पण तो जो मधला काळ होता ना जेव्हा अटकेत तुम्ही होतात, म्हणजे ती कशी कॉन्स्पिरसी, ते कसं षडयंत्र रचलं गेलं.
कसं आहे, त्या आता ते प्रकरण हायकोर्टात प्रलंबित आहे, मला त्याविषयी फार बोलता येणार नाही, पण ज्या गोष्टी रेकॉर्डला आहेत त्याविषयी मी बोलू शकतो इथे आत्ता. म्हणजे उदाहरण सांगायचं झालं तर बॉम्ब ब्लास्ट केल्याचा आरोप माझ्यावर होता, त्यासाठी जिलेटिन आणि डिटोनेटर वापरल्याचा आरोप माझ्यावर होता, त्यासाठी चार साक्षीदार उभे केले गेले. त्या चारही साक्षीदारांनी मॅजिस्ट्रेट पुढे सांगितलं आम्ही जिलेटिन आणि डिटोनेटर दिलं विक्रम भावे यांना, पण सगळ्या साक्षीदारांनी कोर्टापुढे येऊन काहीही सांगितलं असलं तरी पुरावा म्हणून त्या सगळ्या गोष्टी न्यायालयापुढे यायला हव्या होत्या, त्या खटला संपेपर्यंत कधीच आल्या नाहीत. स्वतः तपास अधिकाऱ्यांनी सांगितलं की ते आम्हीच नष्ट करून टाकलं म्हणून, आणि हे सुद्धा स्वतः ठरवून नाही, त्यांनी हे नष्ट करण्यासाठी न्यायालयाची परवानगी मागितली होती. माझ्या वकिलांनी त्याला आक्षेप घेतला होता, पुरावा म्हणून आहे तर तुम्हीच कसं नष्ट करता, न्यायालयापुढे येऊ दे ना ते. तरीसुद्धा ते नष्ट केलं गेलं आणि म्हणून ते कोर्टापुढे आलं नाही. म्हणजे इथे प्रश्नच मुळात उपस्थित होतो की ते होतं का अस्तित्वात? जर वकील आरोपीचे सांगतायत नका नष्ट करू, तरी नष्ट होतं असं कसं काय? त्याच्यात आकड्यांचे घोळ आहेत. वीस जिलेटिन आणि डिटोनेटर्स मला दिलं गेलं असं सगळे साक्षीदार सांगतात. फॉरेन्सिकला पाठवताना ते बावीस बावीस होतात, फॉरेन्सिकहून परत पोलिसांकडे येताना सत्तावीस होतात. आणि माझ्या विरोधात आरोपपत्र दाखल करायला कलेक्टरची सँक्शन लागते. त्या कलेक्टरची सँक्शन मागणारं जे पत्र पोलिसांनी पाठवलं त्याच्यात पस्तीस जिलेटिन आणि पस्तीस डिटोनेटरचा उल्लेख आहे. असे ते त्यात वाढ होत गेलेली आहे, पण ती कागदावर फक्त, कोर्टापुढे काहीच आलं नाही शेवटपर्यंत. असं साधारण त्या केसचं आणि त्यातल्या पुराव्यांचं स्वरूप आहे.
सगळा गोंधळच होता त्यामध्ये. आणि तेव्हा तुम्ही जेव्हा अटकेत होता त्या दरम्यान तुम्हाला जे काही अनुभव आले तुरुंगात असताना त्यावर आधारित हे पुस्तक आहे. तर ते पुस्तक लिहिताना तुम्हाला जे आपण संदर्भ घेतो किंवा काही सोर्स आपल्याला शोधावे लागतात, त्यानंतर आपण असं एक एवढं शंभर दोनशे पानाचं पुस्तक लिहू शकतो. तर ते सोर्स तुम्हाला कोठडीत असतानाच तुम्हाला मिळाले किंवा म्हणजे मला ॲक्च्युली प्रश्न सरळ विचारायचा आहे की या पुस्तकाच्या जन्माची कथा काय?
असं झालं की त्या प्रकरणात मी आर्थर रोडच्या कारागृहात होतो आणि माझ्या अटकेनंतर एक तीन चार महिन्यांनी मालेगाव ब्लास्ट प्रकरणातले जे जो त्यावेळेला खूप मोठा एक हे केला गेला हिंदू आतंकवादाचा, की साध्वी प्रज्ञा सिंग, कर्नल पुरोहित वगैरे यांना अटक केली गेली आणि मग ते सगळे सु आरोपीसुद्धा आर्थर रोड जेलमध्येच आले होते, कारण त्यांच्यावर मोका अंतर्गत ती म्हणजे घटना मालेगावची असली तरी त्यावेळेला मोका कोर्ट नव्हतं तिथे. मोका कोर्ट मुंबईत असल्यामुळे त्यांच्यावर स्पेशल कोर्ट म्हणून इकडे कारवाई होणार होती कायदेशीर खटला वगैरे, म्हणून ते आर्थर रोड जेलमध्येच होते. आणि ते आणि आम्ही एकत्र होतो एकाच कोठडीमध्ये. तेव्हा पहिल्यांदा ओळखी झाल्या. तोपर्यंत आम्ही फक्त वर्तमानपत्रातच वाचत होतो साध्वी प्रज्ञासिंगबद्दल आणि कर्नल पुरोहितांबद्दल किंवा सगळ्यांबद्दल. तिथे आल्यानंतर ओळख झाली, हिंदुत्ववादी म्हणून साहजिकच मैत्रीही झाली त्यांच्याशी. आणि मग त्यांचं आरोपपत्र जेव्हा दाखल झालं, साधारण पाच पाच किंवा सहा हजार पानाचं ते आरोपपत्र होतं. आम्ही सोबतच असल्यामुळे त्याचा अभ्यास करायला मिळाला. त्यांच्यातलेही काही जण आर टी आय करून नवीन नवीन माहिती मिळवणं वगैरे अशा गोष्टी करत होते. ते कागदपत्र वाचायला येत होती. ते वाचतानाच मला बऱ्याच गोष्टी क्लिअर होत होत्या की हे कसं पसरवण्यात आलेलं आहे. त्यामुळे मी त्याच्या नोंदी तेव्हाच करत होतो. काही गोष्टीची लिंक लागत नव्हती की हे हे इथे काहीतरी लिंक तुटते, अजून काहीतरी शोधावं लागेल. सुदैवाने झालं असं की मी मला उच्च न्यायालयाने जामीन दिला, बाहेर आलो. बाहेर आल्यानंतर ॲडव्होकेट पुनाळेकर यांच्यासोबत हिंदू विधिज्ञ परिषद म्हणून जी हिंदुत्ववादी वकिलांची संघटना आहे त्यात त्यांच्याबरोबर काम करू लागलो. आणि मग ते सुद्धा मालेगाव प्रकरणातल्याच चार पाच जणांचे वकील असल्यामुळे त्यांच्याकडेही मला काही साहित्य मिळालं ज्यातनं मला त्या लिंक लागल्या. आणि मग मला पहिल्यांदा तेव्हा जाणवलं या विषयावर एक पुस्तकच होऊ शकतं. म्हणजे इथपर्यंत की मालेगावमध्ये दोन ब्लास्ट झाले, दोन हजार सहाला एक आणि आठला एक.
आठला.
सहाच्या प्रकरणात मुसलमान आरोपी आहेत आणि आठच्या प्रकरणात हिंदू आरोपी आहेत. एक अशी शक्यता दिसते की सहाच्या प्रकरणात मुसलमान आरोपी पकडल्यावर तुम्ही जसं सुरुवातीला म्हणालात की सगळे मुसलमान आतंकवादी नसतात, पण पकडलेले सगळेच मुसलमान कसे, याला छेद द्यायला मग हे उभं केलं गेलं का असं ते, आणि ते वाटणं साहजिक आहे आणि तसं आहेही काय. आणि मग त्यांच्या ते सुद्धा होते तिकडे, त्यांचंही आरोपपत्र मला वाचायला मिळालं. दोन हजार सहाचे जे प्रकरणातले मुसलमान आरोपी आहेत त्यांची चार्जशीट काही हजार पानाची ती अभ्यासायला मिळाली. मग तर पूर्णच पिक्चर स्पष्ट झालं. आणि मग मी या पुस्तकात जे मांडलं आहे की दोन हजार सहाच्या ब मालेगाव ब्लास्ट प्रकरणात जे मुसलमान आरोपी पकडले तेही निर्दोष आहेत आणि आठच्या प्रकरणातलेही निर्दोष आहेत. आणि देवाच्या कृपेने दोन हजार सहाच्या प्रकरणातले ते मुसलमान आरोपी निर्दोष सुटले आणि आता दोन हजार आठ प्रकरण जे आहे मालेगावचं ते सुद्धा अगदी अंतिम टप्प्यात आहे आणि मला खात्री आहे तेही सगळे निर्दोष सुटतील.
तर तुमची ही थिअरी जी आहे ना, म्हणजे तुम्ही आधी म्हणाला होता की ते मुसल मुस्लिम जे पकडले होते आरोपी तेही निर्दोष आहेत आणि हेही निर्दोष आहेत. आता एक बायस दृष्टिकोन आपला असतो की मी हिंदुत्ववादी आहे तर मग माझे जे काही हिंदू बांधव पकडले गेलेत ते निर्दोषच आहेत असा माझा दृष्टिकोन असायलाच हवा. तर पण तुम्ही अगदी त्याच्या पलीकडे जाऊन म्हणताय की ते मुस्लिम पकडले गेले होते तेही निर्दोष आहेत. म्हणजे हे करून गेला गाव आणि जसं म्हणतो ना आपण तसं कोणतरी भलतंच करून गेलं होतं आणि चुक चुकीच्या लोकांना पकडलं गेलं होतं, असं काही होतं का त्याच्यामध्ये?
तसं तसं दिसलं म्हणजे असं दुर्दैवाने म्हणावं लागेल की रेल्वे मुंबईमध्ये रेल्वे जे ब्लास्ट झाले त्या प्रकरणातला एक आरोपी आहे, तो सध्या फाशीच्या शिक्षेत आहे येरवडा जेलमध्ये. त्यालासुद्धा मालेगावच्या दोन हजार सहाच्या प्रकरणात अडकवण्यात आलं होतं. त्याच्यावर असा आरोप केला गेला की त्यांनी तिथे आर डी एक्स पुरवलं, पण ते कुठलं, तर रेल्वे ब्लास्टमध्ये जे आर डी एक्स पुरवलं होतं त्यातला काही पार्ट त्यांनी तिकडे पुरवला म्हणून त्याला तिकडे आरोपी केलं गेलं होतं. आता त्या प्रकरणातनं त्याला निर्दोष सोडलेलं आहे, कारण सगळेच निर्दोष होते हे न्यायालयाचं निरीक्षण आहे. म्हणजे न्यायालयाला तो अधिकार आहे हे करण्याचा, निर्दोष सोडण्याचा मला अधिकार नाही, पण मला मत मांडण्याचं स्वातंत्र्य आहे. त्यामुळे त्यांचे त्यांच्या चार्जशीटचा अभ्यास करून जे लक्षात आलं ते मी पुस्तकात मांडलं आणि त्याप्रमाणे घडलं की त्याला सोडून दिलेलं आहे. आता जो एक माणूस दोन्ही केसमध्ये आर डी एक्स पुरवायचा आरोप आहे, ज्या दोन केस लिंक आहेत असं म्हणतात, त्यातल्याच एका केसवर मोका लागला आहे त्यांना, त्या बेस असलेल्या प्रकरणातनंच तो सुटलेला आहे. मग त्यामुळे खात्री आहे तो त्याही त्यातूनही सुटेल. आणि त्या पलीकडे जाऊन माणूस म्हणून मला असं वाटतं की ते केवळ मुसलमान आहेत म्हणून ते त्यांना शिक्षा झाली आहे योग्य असं नाही. ते अपराधी असतील तर झालीच पाहिजे, पण नसतील तर त्यांनी हे भोगू नये. मग हा भारत आहे, हा पाकिस्तान नाही.
खरंय खरंय. नाही, अगदी आपण या मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणात कर्नल पुरोहित असतील, साध्वी प्रज्ञा सिंग असतील, इतरही आरोपी आहेत. तर सुधाकर चतुर्वेदीची सुरस कहाणी एक प्रकरण आहे म्हणजे तुमच्या ह्याच्या पुस्तकामध्ये. तर सुधाकर चतुर्वेदी या व्यक्तिरेखेबद्दल मला ऐकायचं आहे तुमच्याकडून.
सुधाकर चतुर्वेदी हा आधी संघाचा कार्यकर्ता आणि नंतर अभिनव भारत या संघटनेसाठी काम करत होता. आणि देवळाली जो कॅम्प एरिया आहे नाशिकचा, तिकडेच तो राहिला होता.
नाशिक नाशिकचं
आणि त्याला ए टी एसच्या अधिकाऱ्यांनी उचलून नेला. अटक बिटक असं काही झालं नाही. उचलून नेल्यानंतर कितीतरी दिवसांनी त्याला अधिकृत अटक दाखवली. या मधल्या काळात अत्यंत भयंकर रीतीने त्याचा छळ झालेला आहे. आणि इथपर्यंत गोष्टी समोर आलेल्या आहेत आता खटला चालताना, की त्याला उचलून नेल्यानंतर मारून त्याची घराची किल्ली काढून घेऊन त्याच्या घरात आर डी एक्स टाकून मग ते कापसाच्या बोळ्यावर, कॉटन स्वॅब म्हणतात त्याला, ते घेऊन फॉरेन्सिकला पाठवलं आणि मग तिथे ते आर डी एक्सचे पार्टिकल मिळाले आणि मग तिथे बॉम्ब बनवला गेला. ही थिअरी रचण्यासाठी हे सगळं केलं गेलं. पण हे करत असताना ते विसरले एक गोष्ट, ए टी एसचे ते अधिकारी की आपल्यावर लक्ष ठेवू नये कोणतरी. तो कॅम्प एरिया होता आर्मीचा, त्यामुळे तिथे सिक्युरिटी आर्मीची असते. त्या ते जे सिक्युरिटीवाले असतात त्यातल्या एक सुभेदार पवार, मला वाटतं असं काहीतरी नाव आहे त्याचं, त्यांनी साक्ष दिलेली आहे. जेव्हा कर्नल पुरोहितांचं मार्शल कोर्ट चालू होतं, म्हणजे त्यांना या कोर्टात प्रोसिक्यूट केलं जात होतं ही वेगळी गोष्ट, पण ते आर्मीचे असल्यामुळे त्यांची डिपार्टमेंटल चौकशी वेगळी होते.
हो.
ती होत असताना त्यांच्या बाजूनी या सुभेदार पवारनी साक्ष दिलेली आहे. त्या साक्षीत तो असं म्हणतो की सुधाकर चतुर्वेदी ज्या घरात राहत होता त्या घराला कुलूप होतं. अचानक एक गाडी आली आणि काही माणसं उतरली. मला जरा तो संशय संशयास्पद वाटलं म्हणून मी त्यांच्या मागून गेलो. तर त्या माणसानी, सिव्हिल ड्रेसमध्ये होते ते, कुलूप तोडलं, तो आत गेला आणि त्यांनी काहीतरी जमिनीवर टाकलं. मी मागे उभा राहून बघत होतो, त्याला ते लक्षात आलं नाही. तो मागे वळल्यानंतर घाबरला आणि त्यांनी सांगितलं की आमच्यावर हे करण्यासाठी प्रेशर आहे, कृपा करून कुठे बोलू नका म्हणून. हे त्यांनी त्या मार्शल कोर्टापुढे येऊन सांगितलं. ही त्याची साक्ष रेकॉर्डला आहे आणि आता हायकोर्टाच्या पण रेकॉर्डला आहे त्यांनी केलेल्या याचिकेमध्ये. इथपर्यंत भयंकर गोष्टी केल्या गेलेल्या.
आता ज्या वेळेला तुम्हाला दाभोळकर प्रकरणात अटक झाली आणि त्यानंतर तुम्ही अटकेत होता, तो जो कालखंड होता म्हणजे अगदी मागच्या आठवड्यात तुमची सुटका होईपर्यंत, त्या दरम्यान तुम्ही बरंच काही भोगलं आहे. म्हणजे आता निर्दोष सुटका जरी झाली असली तरी तुमच्या आयुष्यातला एक मोठा स्पॅन यात वाया गेला आहे. तो कोण भरून देणार ह्या प्रश्नाचं उत्तर कोणीच देऊ शकत नाही. अगदी विधातावरून उतरला तरी तो सांगू शकत नाही. कालचक्र उलटं फिरवावं लागेल जर तो तुमचा जो काही कालावधी भरून द्यायचा असेल तर, तर ते शक्य नाही आहे. पण जे झालं, जे घडून गेलं आहे, त्यात खूप अशा हृदयद्रावक घटना घडलेल्या आहेत जे तुम्ही भोगलंय. काय वाटतं त्याबद्दल तुम्हाला?
नाही, दुःखाचीच गोष्ट आहे. असं असं कुणाही बाबतीत होऊ नये, कुणाच्याही, म्हणजे हिंदुत्ववाद्यांच्या बाबतीत तर होऊच नाही. पण मी मगाशी म्हटलं तसं की जसे ते दोन हजार सहाच्या प्रकरणातले मुसलमान आरोपी त्यांना निष्पाप होते पण गोवण्यात आलं, त्यातले त्यांनीही खूप भोगलं. तर आपण लोकशाही आणि आणि काय अशा ज्या काय गप्पा मारल्या जातात ना, तर कृपा करून त्या कोणी मारू नये. आणि त्या गप्पा करायच्या असतील तर कुठल्याही निरपराधाला, तो मुसलमान आहे म्हणून किंवा असं, त्याला भोगायला ते येऊ नये. नाही तर मग देश किंवा राष्ट्रबिष्ट्र या संकल्पनाला काही अर्थच राहत नाही आपल्याकडे.
तो प्रसंग जो तुमच्या वडिलांच्या मृत्यूचा जो प्रसंग आहे तो आठवतो का तुम्हाला आजही?
हो, म्हणजे फार वाईट काळ होता तो की दोन दोन वर्ष मी जेलमध्ये होतो आणि मे दोन हजार एकवीसमध्ये माझी प्रत्यक्ष सुटका झाली जेलमध्ये. हायकोर्टाने मला बेल दिला, पण बेल देताना कंडिशन अशी होती की मी केस संपेपर्यंत पुणे जिल्हा सोडून जायचं नाही बाहेर. त्यामुळे मला पुढची तीन वर्ष पुण्यातच राहावं लागलं. या कालावधीत माझं मुलीचं शिक्षण गोव्यात चालू असल्यामुळे पत्नी आणि मुलगी गोव्यात होती, आई वडील रत्नागिरीचे माझं मूळ गाव आहे तिकडे होते, मी एकटाच पुण्यात होतो आणि माझे वडील करोनामध्ये गेले. मी सुटल्यानंतर एक महिनाभरातच ते गेले. पण आता कोर्टाची अशी अट होती की मी पुणे जिल्हा सोडून जायचं नाही, त्यामुळे वडिलांच्या पार्थिवाला अग्नी द्यायला सुद्धा कोर्टाची परवानगी घ्यावी लागत होती, किंवा त्यानंतरचे जे विधी असतात दहावा तेरावा वगैरे हे सगळं करायला सुद्धा, आणि कोर्टाच्या परवानगीशिवाय जाता येत नाही आणि मला जायचंही नव्हतं. म्हणून मी कोर्टात वकिलांच्या मार्फत अर्ज पण केला होता. पण दुर्दैवाने तो ऐकायलाच हायकोर्टाला तीन आठवडे लागले. याचं कारण की मधल्या काळात कोणतरी अनिल देशमुख कोण मंत्री होता ज्यांच्या जामिनावर सुनावणी सुरू होती आणि ती अत्यंत तातडीची असल्याचं कोर्टाला वाटलं असावं बहुतेक, त्यामुळे माझी मागे पडली, त्यांच्यावर सुनावणी आधी झाली आणि मग मग तीन आठवड्यांनी माझ्या याचिकेवर सुनावणी झाली आणि मग मी तीन आठवड्यांनी जाऊ शकलो.
हो, तातडीचं होतं.
पण तेवढा वेळ म्हणजे मी एकुलता एक असून वडिलांच्या पार्थिवाला अग्निही देऊ शकलो नाही.
फारच वाईट गोष्ट होती ती. पण ह्या सगळ्या गोष्टी हिंदुत्ववाद्यांच्याच वाटेला येतात असा आजवरचा अगदी स्वातंत्र्यवीर सावरकरांपासून जर आपण विचार केला तर ही जी काही यादी आहे ना ती फार मोठी लांबवर जाणारी आहे. म्हणजे हिंदुत्व आणि हिंदू यांच्या हितासाठी हितासाठी जो कोणी आवाज उच उठवतो, बोलतो, त्यांच्या बाबतीतच अशा घटना घडत आल्यात. पण मला वाटतं की मी फारसं लांबवणार नाही आपलं संभाषण. मला फक्त या पुस्तकाबद्दल आमच्या प्रेक्षकांना एक माहिती द्यायची होती की असंही एक पुस्तक आहे, मालेगाव बॉम्बस्फोटामागील अदृश्य हात, जे जर तुम्ही वाचलं तर हा जो नरेटिव्ह सेटिंगचा जो प्रकार होता ना, सॅफ्रॉन टेररिझम, भगवा आतंकवाद, हा खोडून काढण्यासाठी ज्या पद्धतीनं एका हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांना प्रयत्न केलेत आणि सत्य तेच मांडले, ते हे पुस्तक वाचल्यानंतर तुमच्या लक्षात येईल. हे पुस्तक तुम्ही आवर्जून मिळवा, वाचा. ॲमेझॉनवरही उपलब्ध आहे. आता सध्या ते आउट ऑफ स्टॉक दाखवते, पण जेव्हा केव्हा उपलब्ध होईल, जर तुम्हाला हे पुस्तक वाचायचं असेल, मिळवायचं असेल तर मी खाली एक संपर्क क्रमांक देईन. त्या संपर्क क्रमांकावर तुम्ही कॉन्टॅक्ट करा आणि हे पुस्तक मागवून जरूर वाचा. हे पुस्तक प्रत्येक हिंदूंनी वाचावं यासाठी मी हा छोटासा पॉडकास्ट केला होता. आणि हे पुस्तक वाचल्यानंतर तुमच्या प्रतिक्रिया, तुमच्या कमेंट्स मला ऐकायला जरूर आवडतील. तेव्हा आपल्या कमेंट्स मला आमच्या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही कळवाच. हा एपिसोड तुम्हाला कसा वाटला हेही मला या क व्हिडिओच्या कमेंट्सखाली कळवा. तुर्तास मी इथेच थांबतो. पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar D G nine. धन्यवाद, नमस्कार.